व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणी आपण दररोज नवनवीन खुलासे तुमच्या समोर आणत आहेत आणि दररोज वेगवेगळ्या प्रकारची खुलासे व्हावी अशी बातमी आणि अशी माहिती आमच्यापर्यंत येत आहेत. यामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून तपास सुरू आहे, पुणे शिक्षण संचालनालयामध्ये याचा तपास सुरू आहे आणि अनेक अधिकारी त्या ऑफिसमध्ये जाऊन बसलेले आहेत आणि दररोज एक एक फाईल तपासणं सुरू आहे. एक हजार अठ्ठावन्न शिक्षकांची जी फाईल होती, ज्या जे नावं होते एक हजार अठ्ठावन्न शिक्षकांचे, ते सगळे फाईल्स तपासणी सुरू आहेत. त्यामुळे मध्यंतरी जी बातमी आली होती की जवळपास सहाशे अठ्ठावीस फाईल्स गायब आहे, त्यामुळे या फाईल्स गेल्या कुठं, आता या फाईल्सवर काय होणार आणि ती कोणते नावं आहेत, सहाशे अठ्ठावीस कोणते नावं आहेत ज्याच्यामध्ये जी फाईल्सच गायब आहे, याचा अर्थ सरळ सरळ आहे की ते सगळे बोगस आहेत आणि शंभर टक्के जे मागं पोलीस उपायुक्तांनी सांगितलं होतं की अस्तित्वात नसलेले शिक्षक त्या ठिकाणी लागलेले आहेत, तर ते शिक्षक असण्याची दाट शक्यता आहे. फक्त त्यावेळेस त्यांनी पाचशे चाळीस इतका आकडा सांगितला होता, तो आता सहाशे अठ्ठावीस वर गेलेला आहे. म्हणजे या घोटाळ्याचं स्वरूप हे आणखी वाढत आहे आणि याच पद्धतीचे हे जे स्वरूप आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि याची मागणी सुद्धा होत आहेत की याची न्यायालयीन चौकशी, एस I T चौकशी व्हायला पाहिजे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक जो अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा जो घोटाळा झाला संस्थाचालकांना हाताशी धरून, यामध्ये फक्त आतापर्यंत पाच ते सहा अटक झालेल्या आहेत आणि काही अधिकारी अजूनही जामिनावर बाहेर आहेत. जामिनावर बाहेर आहे म्हणजे त्यांनी त्यांना असं वाटत होतं की आपल्याला कधीही कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. या घोटाळ्याचे धागेदोरे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते, त्यामुळे त्यांनी कोर्टामध्ये जाऊन आपला अटकपूर्व जामीन अर्ज केला आणि जामीन मिळवून घेतला. यामध्ये नागपूरचे जवळपास पाच अधिकारी होते. पाच अधिकारी पाच अधिकाऱ्यांमध्ये रवींद्र काटोलकर, सिद्धेश्वर काळुसे, रोहिणी कुंभारे, दीपेंद्र लोखंडे आणि निलेश वाघमारे हे सर्व लोक आहेत. आणि त्याचप्रमाणे जे भंडाऱ्यामधील काही जे अधिकारी होते, कारण त्या ठिकाणची पण जो मुख्याध्यापकचा पराग पुडके हा जो प्रकार पुढे आला आणि त्यांना अटक झाली, तर त्यामध्ये सुद्धा एक डोरलेकर नावाचे अधिकारी आणि आणखी एक दोन अधिकारी या लोकांनी जामिनासाठी अर्ज केले होते. यापैकी भंडाऱ्यातील जे अधिकारी आहेत त्यांचा अटकपूर्व जामीन नाकारण्यात आला आणि नागपूरचे जे पाच अधिकारी आहेत त्यांचा जामीन अर्ज स्वीकारले गेल्या, त्यांना अटकपूर्व जामीन मिळालं. दोघेही अधिकारी जे वेगवेगळ्या याच एकाच प्रकरणामध्ये अडकले आहेत, तरी नागपूरच्या अधिकाऱ्यांना जामीन मिळाला आणि भंडाऱ्याच्या अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन नाकारण्यात आला. मात्र यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशा अशी आहे की त्यानंतर या अधिकाऱ्यांची पोलिसांमार्फत चौकशी झालेली नाही. त्याच पद्धतीने त्यांना अजूनही अटक झाली नाही. ज्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नाकारला त्यांना अटक झाली नाही आणि ज्यांचा नाक ज्यांचा स्वीकारला, ज्यांना अटकपूर्व जामीन दिला त्यांची सुद्धा कुठं चौकशी झाली नाही, त्यांना सुद्धा अजूनही अटक झाली नाही. हे सगळे अधिकारी आता पुण्यामध्ये असल्याची माहिती आहे, त्यांची त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. कदाचित जर का ते चौकशी झाल्यानंतर यांना अटक होण्याची दाट शक्यता आहे. वैशाली जामदार ज्या उपसंचालकपदी होत्या उल्हास नरड यांच्या जागी, त्यांचा सुद्धा एक मोठा मोठी भूमिका यामध्ये मानली जाते आणि त्यांना पोलिसांनी त्यांचे बयान घेण्यासाठी बोलावलं होतं, त्यांना काही वेळ दिलेला होता, परंतु त्या वेळेला सुद्धा त्या हजर राहिल्या नाही. पोलिसांना त्यांनी तपासामध्ये सहकार्य केलं नाही. मग पोलीस त्यांना अटक काय करत नाही? पोलीस कशाची वाट बघत आहेत? पोलिसांवर कोणाचा दबाव तर नाही ना? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. इतक्या मोठ्या अधिकाऱ्यांना पोलीस हात का लावत नाही? कारण दोन चार अधिकाऱ्यांना तर त्यांनी अटक केलेलीच आहेत, परंतु यामधील जे काही मास्टर माइंड आहे आणि यामधील मागच्या बॅक साईडला जे लोक काम करत होते, ज्यांच्या सहीने फाईल पुढे जात होती आणि उपसंचालक विभागापर्यंत फाईल जात होती, या अधिकाऱ्यांना अजूनही अटक का झाली नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. ते अधिकारी अजूनही बाहेर का आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, या अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन मिळाला कसा? कोणाच्या माध्यमातून जामीन मिळाला? पोलिसांचा से काय होता त्यामध्ये? आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोणी भूमिका मांडली कोर्टामध्ये आणि पोलिसांनी काय म्हटलं, हे सुद्धा एक तपासाचा भाग आहे. कारण यामध्ये सुद्धा नवनवीन वेगवेगळी माहिती आमच्यापर्यंत येत आहेत की यांना अटकपूर्व जामीन कसा मिळाला याचा सुद्धा एक वेगळाच किस्सा आहे, तो सुद्धा तुम्हाला याच्या येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही सांगणार आहे. जोपर्यंत यांना अटक होत नाही तोपर्यंत आणखी या संदर्भातील ठोस माहिती पुढे येणार नाही. कदाचित एक दोन दिवसामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की मोठ्या प्रमाणावर अटकसूत्र सुरू होण्याची शक्यता आहे, परंतु ते कधी होणार आहेत, तपासाचा अहवाल अजूनही अहवाल म्हणा किंवा काय तपास सुरू आहे त्याची अपडेट सुद्धा अजूनही कुठेच बाहेर येत नाही आणि कोणी शिक्षण मंत्री म्हणा किंवा कुठले मोठे अधिकारी या संदर्भातील अपडेट देत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं आणखी की आणखी एक अधिकारी या ठिकाणी होते उल्हास नरड यांच्या जागी चिंतामण वंजारी नावाचे, त्यांच्यापर्यंत सुद्धा अजूनही <clears throat> चौकशी गेलेली नाही आहे. ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या पदावर अगोदरच्या काळामध्ये होते. सोमेश्वर नैताम यांच्या खोट्या सह्या ज्या मारल्याचा आरोप केला गेला आणि ज्या कार्यकाळामध्ये हे सर्व झालं तर त्या कार्यकाळामध्ये सुद्धा हे जे चिंतामण वंजारी नावाचे अधिकारी होते हे सुद्धा त्या कालावधीमध्ये ते पदावर होते. आता मग त्यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे, कारण त्यांची जर का चौकशी झाली तर आणखी मोठ्या प्रमाणामध्ये माहिती बाहेर येऊ शकते. सर्वात महत्त्वाचं चिंतामण वंजारी हे जे अधिकारी आहेत आणि उल्हास नरड यांच्या दोघांमध्ये काय नेमकी भानगड होती आणि कशा पद्धतीने हे मॅटर पुढं आलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आम्ही येणाऱ्या काही भागामध्ये या संदर्भातील हे नेमकं प्रकरण कसं फुटलं आणि इंटरनल यामध्ये काय बाबी होत्या ज्यामुळं तक्रारी केल्या गेल्या, यामागचं राजकारण काय होतं, कशामुळे हे प्रकरण पुढे गेलं. कारण जो पराग पुडकेंना मुख्याध्यापकपदी बसवण्यात आलं आणि अशी माहिती मिळाली की ते अपात्र होते, त्यांनी बनावट कागदपत्राद्वारे उल्हास नरड यांना हाताशी धरून आणि मध्यस्थीचे काही दलाल हाताशी धरून ते पा पात्र नसताना ते मुख्याध्यापकपदी बसले आणि त्याची एका पेंटरने, म्हणजे एक भिंती रंगवणाऱ्या पेंटरने तशी माहिती ऐकली की याने बनावट कागदपत्र करून मुख्याध्यापकपदी बसला. एका पेंटरने ते माहिती ऐकली आणि त्या पेंटरने ऐकू माहितीच्या आधारे पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तक्रार केली आणि त्याच्या तक्रारीवर अटक होते. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर असं कसं होऊ शकते? म्हणजे एखाद्या पेंटरच्या माहि माहितीवरून त्याने कुठेतरी ऐकू माहिती घेतली, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट पण होते आणि त्यानंतर अटक पण होते. इतकी तत्परता कशी दाखवल्या जाते? म्हणजे काही लोकांच्या तक्रारी येतात, ईओच्या तक्रारी असतात, मोठमोठे स्कॅम असतात, त्या संदर्भामध्ये चौकशी लागत नाही, त्या संदर्भामध्ये पोलीस कारवाई करत नाही, अधिकारी अधिकारी कारवाई करत नाही आणि काम करणारे एखाद्या पेंटर तक्रार करतो आणि सरळ अटक होते, मोठ्या अधिकाऱ्यांना अटक होते. यामागचं राजकारण काय आहे? हे राजकारण नेमकं काय आहे? कोणी कोणाची विकेट या ठिकाणी पाडली आणि कोणी कोणाचा काटा काढला, हे सगळ्यात महत्त्वाचं बघणं आहे. कारण ज्या पद्धतीचं राजकारण या शिक्षण विभागामध्ये मागच्या काही दिवसांपासून सुरू होतं, त्या राजकारणाचे तर कोणी बळी नाही ना, ही सुद्धा महत्त्वाची बाब आहे. शेवटी भ्रष्टाचार भ्रष्टाचार आहे, सगळ्यांनीच भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांनी याची काडी केली, यांनी त्याची काडी केली आणि त्या माध्यमातून हा स्फोट झाला, अशी या नागपूरमधील एकंदरीत चर्चा आहे, जी चर्चा सुरू आहे की नेमकं हे प्रकरण पुढं कसं आलं. म्हणून हे जे काही अधिकारी आहेत जे अटकपूर्व जामिनावर बाहेर आहेत, या हे अजूनही बाहेर का आहेत? सगळ्यात महत्त्वाचं अशी माहिती आहे की दोन लिपिक जे आहेत ते फरार आहेत. महत्त्वाचे जे दोन लिपिक पदावरचे होते माध्यमिकचे, ते लिपिक अजूनही फरार असल्याची माहिती आहे. ते ऑफिसला येत नाही आहेत आणि ते कुठेतरी बाहेर जाऊन बसलेले आहेत. काही लोकांच्या यामध्ये शाळा असल्याची माहिती आहे. अनेक जे लिपिक आहेत त्यांना फक्त त्रुट्या काढायचे, कुठलीही शाळेकडून जर प्रस्ताव आले तर त्यामध्ये त्रुटी काढायची, त्रुटी काढल्यानंतर ती फाईल दाबून ठेवायची, दोन दोन तीन तीन महिने काढायची नाही. त्यानंतर संस्था चालकांनी किंवा मुख्याध्यापकांनी रिक्वेस्ट केल्यानंतर पैशाची मागणी व्हायची आणि ते पैसे घेतल्यानंतर त्या फाईलच्या त्रुट्या पण गायब होत होत्या आणि ती फाईल लगेच दोन चार आठ दिवसामध्ये पुढं पण सरकत होती आणि सगळ्या गोष्टीची मान्यता मिळत होती. यामध्ये लिपिकपासून तर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सर्व टक्केवारी जात असल्याची माहिती आहे आणि ही जी टक्केवारी आहे सगळे लोक वाटून घेत होते. एक प्रकरण तर असं माहिती आलं की एका अधिकाऱ्यांना सुद्धा लिपिक पदावरचे लोक जे आहेत ते अधिकाऱ्यांना सुद्धा पैसे देत नव्हते. त्यामुळं मोठा अधिकारी नाराज झाला आणि तो अधिकारी नाराज झाल्यानंतर त्याने त्या लिपिकाला झापलं आणि मग त्यांनी पूर्ण सिस्टीमची टक्केवारीच वाढवून घेतली, जेणेकरून अधिकाऱ्यांना मोठा वाटा मिळेल. अशा पद्धतीचा जर का भ्रष्टाचार या शिक्षण विभागामध्ये सुरू असेल तर आपण आता कशा पद्धतीची अपेक्षा केली पाहिजे? आणि राज्यकर्ते अजूनही बोलत नाही. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात अजूनही एक शब्द सुद्धा काढलेला नाही. एस I T कधी लागणार आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे की नाही, नेमकं पुण्याच्या ऑफिसमध्ये चाललं काय आहे? काही माहिती मिळत आहेत की पुण्याच्या ऑफिसमध्ये जे काही अधिकारी कर्मचारी आहेत ते दोन लोकांना चक्कर येऊन पडलेत आणि त्यांच्या चौकशी दरम्यान सध्या काही लोक टेन्शनमध्ये आहेत अशी सुद्धा माहिती आहे. त्यामुळं अनेक माहिती या संदर्भामध्ये आहेत, परंतु या लोकांना अटक का होत नाही, जे हस्तक आहे ते अजूनही काही लोक फरार आहेत, काही लोक ऑफिसला येत नाही आहेत, काही लोकांची रिपोर्टिंग नाही आहेत, काही लोक गेले कुठे आहेत आणि अटकपूर्व जामिनावर जे बाहेर आहेत त्यांची तपासणी केव्हा होईल, त्यांची चौकशी केव्हा होईल, ज्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नाकारला त्यांना कधी अटक होईल, हे सगळे महत्त्वाचे गोष्टी आहेत ज्याचा भांडाफोड आणि ज्याचा खुलासा झाला पाहिजे आणि या प्रकरणामध्ये चौकशी त्यांची झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही हे जे काही नावं घेतले हे सगळे नावं शिक्षण विभागामधील अधिकारी आहेत, मोठे अधिकारी आहेत, ज्यांचा या सगळ्या प्रकरणाशी आम्ही भ्रष्टाचार त्यांनीच केला असं म्हणत नाही आहे, आमचा आरोप नाही आहे, परंतु त्यांनी ऑलरेडी अटकपूर्व जामीन अर्ज घेतलेला आहे, त्यामुळे त्यांची चौकशी का होत नाही आहे आणि त्यांना भीती होती की या भ्रष्टाचाराचे धागेदोरे आपल्यापर्यंत येऊ शकतात, कारण अनेक फाईल्सवर एक जबाबदार व्यक्ती म्हणून याच लोकांच्या सही आहे, या लोकांच्या सहीने सगळे कामं पुढे गेलेले आहेत. त्यामुळं या लोकांची चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशी झाल्यानंतर यांच्यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामधील आहे, सध्या रेकॉर्डवर जरी नागपूरचा ह्या घोटाळा असला आणि फाईल नागपूरची आणि चौकशी नागपूरची होत असली तरी हा प्रकार सर्वत्रच आहेत आणि अनेक भागातून सुद्धा या संदर्भातील आम्हाला मेल आणि मेसेजेस येत आहेत की कशा पद्धतीनं आमच्या भाग भागामध्ये हा घोटाळा आहे. तुमच्या भागामध्ये जर काय अशा पद्धतीचे घोटाळे असतील आम्हाला कळवा. अनेक मेल आलेले आहेत, त्याची सुद्धा आम्ही माहिती घेत आहेत. त्याला त्या अनेक मेल्सला वाचून आम्ही कशा पद्धतीनं त्याला पुढे जाता येईल त्या पद्धतीची सुद्धा आम्ही आमची तर आमची टीम पूर्ण त्यासाठी कामी लागलेली आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.